नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्रात आता निकाल उद्याच लागतोय, परंतु या अगोदर शिवसेना उद्धव ठाकरेंच्या विजयी उमेदवारांची यादी सध्या ठाकरेंच्या शिवसेनेकडून. मित्रांनो, नेमके कोण आहेत विजयी उमेदवार? ठाकरेंचा जल्लोष, महाराष्ट्रात पुन्हा ठाकरेराज. आमदारांची नावं आणि विधानसभा मतदारसंघ आणि कुठे जिंकणार, बघूया सविस्तर अपडेट. मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. यामध्ये पहिले नाव येत आहे नेवासा विधानसभा मतदारसंघातून उद्धव ठाकरेंचे शंकरराव गडाख यांचा विजय निश्चित आहे. पैठण विधानसभा मतदारसंघातून दत्ता गोर्डे हे देखील मोठ्या फरकाने विजयी होत आहेत. गेवराई विधानसभा मतदारसंघातून शिवसेना उद्धव ठाकरेंचे बदामराव पंडित इथे विजयी होत आहेत. मालेगाव विधानसभा मतदारसंघातून दादा भुसेंचा पराभव करण्यास अद्वैत हिरेंना मोठे यश येत आहे. त्यानंतर राजापूर विधानसभा मतदारसंघातून राजन साळवी पुन्हा एकदा आपली हॅट्रिक करण्यात समर्थ झाले आहेत. त्यानंतर कुडाळ विधानसभा मतदारसंघातून वैभव नाईक हे निलेश राणेंचा पराभव करतील. बेलापूर विधानसभा मतदारसंघातून नितीन देशमुख हे देखील खूप मोठ्या मताधिक्याने विजयी होतील. विक्रोळी विधानसभा मतदारसंघातून सुनील राऊतांचा देखील सलग तिसरा मोठा विजय होणार आहे. धाराशिव विधानसभा मतदारसंघातून शिवसेना उद्धव ठाकरेंचे कैलास पाटील विजयी होतील. वांद्रे पूर्व विधानसभा मतदारसंघातून जिशान सिद्दीकी यांचा दारुण पराभव करण्यास वरुण सरदेसाई यांना यश मिळेल. अंधेरी पूर्व विधानसभा मतदारसंघातून ऋतुजा लटके दुसऱ्यांदा मशाल चिन्हावरती विजयी होतील. भांडूप वेस्ट विधानसभा मतदारसंघातून उद्धव ठाकरेंचे निष्ठावान रमेश कोरगावकर विजयी होत आहेत. समीर देसाई गोरेगाव विधानसभा मतदारसंघातून हे पहिल्यांदा आमदार होऊन मुंबईतून येतील. सुनील प्रभू दिंडोशी, संजय निरुपम यांचा दारुण पराभव करण्यास सुनील प्रभूंना मोठं यश येत आहे. कल्याण ग्रामीण विधानसभा मतदारसंघातून सुभाष भोईर यांना मोठं मताधिक्य मिळणार आहे. दिनकर माने औसा विधानसभा मतदारसंघातून अभिमन्यू पवार यांचा दारुण पराभव करण्यास यांना यश येत आहे. तेजस्विनी घोसाळकर दहिसरमध्ये पुन्हा एकदा घोसाळकर परिवार राजकारणात येऊन खूप मोठा विजय संपादित करतोय. स्नेहल जगताप महाड विधानसभा मतदारसंघातून स्नेहल जगताप यांचा खूप मोठा विजय होईल आणि भरत गोगावले हरतील. दिलीप सोपल बार्शी विधानसभा मतदारसंघातून पुन्हा एकदा मशाल घेऊन जिंकत आहेत.
त्यानंतर राजू शिंदे संभाजीनगरमधून संजय शिरसाट यांचा पराभव करण्यात त्यांना मोठे यश येत आहे. राजू शिंदे ठाकरेंचे आहेत. भास्करराव जाधव गुहागर विधानसभा मतदारसंघातून विजयी होतील. यांचा विजय निश्चित मानला जात आहे. उदयसिंग राजपूत कन्नड विधानसभेतून पुन्हा एकदा हे ठाकरेंशी एकनिष्ठ राहिल्यामुळे त्यांचा विजय होणार आहे. त्यानंतर प्रवीणा मोरजकर कुर्ला, मंगेश कुडाळकर यांचा दारुण पराभव करण्यास प्रवीणा मोरजकर यांना यश मिळत आहे आणि पहिल्यांदा ते विधानसभेत जात आहेत. संजय कदम खेड दापोली, रामदास कदमांचे पुत्र योगेश कदम यांचा दारुण पराभव संजय कदम करतील. मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय, अजून ठाकरेंचे कोणकोणते उमेदवार विजय होतील? आपण आपल्या प्रतिक्रिया द्या. मात्र ठाकरेंनी महाराष्ट्र जिंकलाय हे आता कोणीही नाकारणार नाही. धन्यवाद.